तोंड बघितलंय का आरशात आणि मला पटवायला निघाले.
काय रे, एवढा चांगला शर्ट घातला, डिओ मारला, गॉगल घातला, पण हिनी पण भाव नाही दिला यार.
अरे कसं असतं माहिती का, मुलींना नुसतं impress करून असं नाही चालत, त्यांच्यावरती मनापासून खरं प्रेम करायला लागतं. तू एक काम कर, हे बघ आपले प्रेमसूत्र नावाचं पुस्तक आहे सुकृत प्रकाशनचं, ते वाच, त्यात तुला कळेल खरं प्रेम म्हणजे काय असतं.
कुठून आणलंय?
सुकृत प्रकाशनच्या साईटवर पण मिळतं किंवा आपलं फ्लिपकार्ट, अमेझोन सगळीकडे मिळतं.
लय बारा लय काय काय माहिती असतं तुला.
काय
हे तर वाचलंच पाहिजे. माझं ठीक आहे, पण बाकीच्यांचं कसं? बाकीच्यांना पण विचारत नाही जरा कसं impress करायचं काय वगैरे. चला चला तिच्या भावड्या, सर्वात जास्त impress कोणाला करायला आवडतं? काय आता लाजला चावाट.
मुलगी. मुलींना.
कोणाला?
मुलींना.
मला सांग, मुलींना impress कसं करायचं?
आता impress कसं करायचं का? आता दोन तीन दिवस तिला पाहायचं, तिच्या मागे लागायचं, पटली तर पटली.
स्टाईल, इम्प्रेशन, चालण्याची स्टाईल वेगळी पाहिजे.
लुक आणि बोलायची स्टाईल आणि राहणीमान, राहणीमान आणि बोलायची स्टाईल ही महत्वाची खूप गोष्ट आहे.
राहण्याची स्टाईल,
बरं मला सांग, काय काय फंडे आहेत मुलींना impress करण्याचे? लाजला तो, लाजला.
जास्त थोडं तिच्या मनासारखं वागायचं नाही, फक्त नजरावर
भिडू.
हो गणेश, भाव द्यायचा नाही मुलींना. हो.
माग माग जातात गाडीवर.
हा करतो, भाड्याने गाड्या घेऊन येतात.
भाड्याच्या गाड्या, सॉरी भाड्याने गाड्या घेऊन येतात.
आता रोज वगैरे घेऊन जावं लागतं सोबत, मग गार्डनला कुठे न्यायचं, कॉफी शॉपला न्यायचं.
काय काय करतात मुलं असा खोटा दिखावा?
आपलं बॉडी लँग्वेज सुधारतात, बोलण्याची पद्धत चांगलं impress व्हावं म्हणून चांगलं पद्धतशीर बोलतात एकदम. कोणत्याही वाईट
हेअरस्टाईल सुधारतात. स्वतःचा अख्खा लुक स्वतःचा अख्खा लुक चेंज केला, राहणीमान चेंज केलं, वागणं विगणं सगळं चेंज केलं.
मी सांगतात मी अमीर आहो म्हणतात, माझ्या मागे एवढे मुलं होतं म्हणतात, मी एवढा हुशार आहे, चार पाच पोरी लाईन येतात म्हणतात, दोन तीन दोन तीन गर्लफ्रेंड आहेत म्हणतात, असं तसं म्हणतात.
हे मुलींना impress वगैरे करणं असतं ना लय महाग असतं म्हणतात, हे खरं आहे?
हा मग विशेष नाही त्याच्यात काही, महागच आहे, परवडत नाही ते.
पोरीला म्हणलं तर कधी वडापाव चारणार ना, डायरेक्ट मॅकडी बर्गर, मॅकडीला बी केला पिझ्झा घे साठी घेऊन जाणार.
पडतं ना, हो पडतं महाग.
कसं काय? एखादा समज चप्पलवर राहत असेल तर मुलीला बघितलं तिला वाटायला अरे आपण पण शूज घ्यावा, झाला तिथंच पाचशेचा हजारचा खर्च.
मुलींसाठी खूप खर्च करावा लागतं, आप मुलींसाठी पण आणि आपल्यासाठी पण.
कधी कॉफी प्यायला नाही गेलो पण त्यांना घेऊन जावं लागतं.
आपण कधी कॉफी प्यायला फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये नाही गेलो.
पण त्यांना न्यावं लागतं impress करण्यासाठी.
impress करण्यासाठी.
मित्रांनो, एवढी बडबड केली आहे तुम्ही मुलींबद्दल impress करण्याच्या संदर्भात, पण मला सांगा तुमची एखादी गोड आठवण शेवटची छान impress करण्याची.
जेव्हा मी नववीला होतो ना शाळेत, तर मला एक म्हणजे मला एक एक पोरगी आवडायची, त्या मागं मागे गेलो मी फु- गुलाबचं फुल घेऊन, आणि ती थांबली होती आणि त्याला बोललो मी, तू मला खूप आवडते, I like you. आणि त्याने फुल घेतलं आणि ती म्हणजे उद्या म्हणजे उद्या माझा आन्सर सांगेल. ही माझी म्हणजे माझ्या लाईफमध्ये फर्स्ट आणि सगळ्यात भारी स्टोरी होती.
वाज वाज वाज.
मी आणि माझे मित्र चाललो होतो, तर माझ्या मित्रांनी सहज म्हणलं, हे बघ तुझी गर्लफ्रेंड चालली. तर असंच बाजूला एक अं, फुलांचं दुकान होतं समजा, तिथून फुल घेतलं आणि काय नाही, तिला फक्त सरळ सरळ म्हणलं मला तुझ्यासोबत फ्रेंडशिप करायची आहे. ती पहिले नाही म्हणली. म्हणलं फ्रेंडशिप नंतर तर सरळ सरळ मी तुला propose च करणार आहे, इथं सांगतो तुला. ती तेव्हा हो म्हणली मला.
शेवटचं आईला कधी असं impress केलं?
आईला impress करायची गरजच नसती पहिली गोष्ट तर, खरं सांगायचं झालं तर. आईला प्रेम व्यक्त करण्याची गरज नसती.
आईला impress करण्याची गरज नसते,
impress करावं लागत नाही.
अच्छा अच्छा. मित्रा बघितलं ना आता, म्हणजे इतकी बडबड केल्यानंतर आपल्यावर जे खरं प्रेम करणारे आहेत त्यांना आपण वेळ देत नाही, किंवा त्यांना आपण असं धरतो की काय यांच्यासाठी काय करण्याची गरजच नाही, की आई ही आईच असते, तिला काय impress करू, आई ही आईच असते, तिच्यासाठी वेगळा वेळ देण्याची काय गरज आहे, ती आपल्यावर खरंच प्रेम करते. पण जी खरंच प्रेम करते तिला जर का आपण कधी impress करू शकलो किंवा तिला काही आनंदाचे एक सुखाचे क्षण देऊ शकलो तर ती जास्त आनंदी होणार आहे. बाकीच्या मुलींना, ज्या मुली आपल्यासाठी आपल्यावर आपल्या पैशाकडे किंवा आपल्या दिसण्याकडे अट्रॅक्ट होतात, पण आईचं तसं नाही आहे, आईचं प्रेम तसं नाही आहे, कारण आईचं प्रेम हे जगात सर्वात खरं आणि जेन्युइन मानलं जातं. आज आपण खोट्या प्रेमाकडे वाहवत चाललोय. खरं प्रेम जे असतं त्याच्यासाठी अजिबात दिखावा करण्याची गरज नाही आहे. आपण आहोत तसेच आपण समोरच्याला आवडतो, जसं की आपण आपल्या आईला आवडतो, बरोबर बरोबर. त्यामुळे खरं प्रेम करा आणि यांच्यासारखं ठीक आहे फिरा, मुलींबरोबर फिरू नका असं आम्ही म्हटलेलं नाही, पण तितकंच खरं हेही आहे की जे खरं प्रेम करतात आपल्या आईवडिलांना सुद्धा तितकाच वेळ द्या.
तर मित्रांनो, जे आपल्यावर मनापासून प्रेम करतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण त्यांच्या प्रेमासाठी आपल्याला कधीच दिखाव्याची गरज लागत नाही. आणि हो, खरं प्रेम करा, उगाच दिखाव्याचं वरवरचं प्रेम करू नका, बरोबर ना?
खरंच बरोबर आहे, मला तरी पटलं, पण तुम्हालाही पटलंच असेल. मग लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, आणि जे पटलंय तुम्हाला ते जरा कमेंटमध्ये पण लिहून पाठवा. भेटत राहूयात पुन्हा पुन्हा.